माणुसकीचा पुरावा देत जिल्हा परिषद शिक्षक प्रशांत मोरे यांनी केले पाकिट परत. रिसोड तालुक्यातील गोहगाव हडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवरील शिक्षक प्रशांत मोरे हे शासकीय कामानिमित्त नांदेड इथं आपल्या परिवारासह जात असताना रिसोड ते सेनगाव रोडवरील कोळसा येथील अप्पास्वामी हॉटेलजवळ मुख्य रस्त्यावर पाकिट पडलेले दिसले. त्यांनी तात्काळ पाहून थांबून पाकिट उचलून त्यामधील असलेल्या कागदपत्रावरून मालकाचा शोध लावला व मालकाला पाकिट परत केले. विशेष म्हणजे प्रशांत मोरे व त्यांच्या पत्नी सौ अपर्णा मोरे हे दोघेही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवर शिक्षक असून ज्ञानाचे कार्य करत आहेत. हिंगोली जिल्ह्यातील खैरखेडा येथील सेवानिवृत्त पशुवैद्यकीय संवर्धन अधिकारी डॉक्टर बळीराम खनपटे हे आपल्या गावाकडे जात असताना कोळसा फाट्यावरील अप्पास्वामी हॉटेलजवळ त्यांचे पाकिट पडले. जिल्हा परिषद शिक्षक प्रशांत मोरे व शिक्षिका अपर्णा मोरे हे याच मार्गावरून नांदेडला जात असताना त्यांना ते पाकिट दिसले असता पाकिटाची तपासणी केली असता पाकिटामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड व रोख बारा हजार रुपये होते. जिल्हा परिषद शिक्षक प्रशांत मोरे व शिक्षिका अपर्णा मोरे यांनी तात्काळ आधार कार्डवरून पाकिट मालकांच्या मूळ मालकाचा पत्ता शोधून त्यांना रिसोड इथं बोलवले व रोख रकमेचे त्यांचे पाकिट त्यांना सुपूर्त केले असता डॉक्टर बळीराम खनपटे यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. विशेष म्हणजे डॉक्टर बळीराम खनपटे यांनी शिक्षक प्रशांत मोरे यांना बक्षीस म्हणून काही रक्कम देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी बक्षीस घेण्यास नकार दिला. आजच्या काळातही माणुसकी जिवंत असून इमानदारी ही कायम असल्याचं जिल्हा परिषद शिक्षक प्रशांत मोरे व शिक्षिका अपर्णा मोरे यांच्या कर्तृत्वावरून स्पष्ट होते. डॉक्टर बळीराम खनपटे यांना त्यांचे पाकिट सुपूर्त करताना प्रशांत मोरे, राजू मोरे, शंकर गायकवाड, गजानन खिल्लारे, सतीश राऊत, पत्रकार केशव गरकळ यांच्यासह नागरिक उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.